नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता काव्या पार्थची खूप मागे पुढे मागे पुढे करत असते, पण तरीसुद्धा पार्थचा रुसवा काही जायला तयारच नसतो. पार्थला खूप म्हणजे ती एवढं जीव लावते तरीसुद्धा पार्थ ऐकायला तयार नसतो, तिच्याकडे बघायला तयार नसतो. तिने एवढी साबुदाण्याची खिचडी आणली, ती खायला तयार नसतो. तिला तिचा म्हणजे इतका अपमान करतो, ती साबुदाण्याची खिचडी तो त्या त्यांच्या इथल्या काम काम करणाऱ्या काकांना देऊन टाकतो. तर आता हे पाहून आता काव्याला खूप राग आलेला असतो. काव्य आता रस्त्याने जात असताना तिचा आता ॲक्सिडेंट होतो, तिचा अपघात होतो. तर आता हे पार्थला समजतं, तर पार्थला पण इतकं वाईट वाटत असतं की काव्य माझ्या मागे पुढे इतकी करत होती, पण मी तिला माफ केलं नाही, माझीच खूप मोठी चूक झाली आहे, माझ्यामुळेच काव्याचा अपघात झाला आहे. काव्य एवढी जीव तोडून माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी काव्याचं काही ऐकलं नाही. देवा, हे काय घडून बसलं, असं आता तो मनातल्या मनात म्हणत असतो. शेवटी आता काव्या ॲडमिट असते. काव्या आता म्हणजे तिला काही सुचत नसतं, तरीसुद्धा ती पार्थ तिला भेटायला येतो. तेव्हा आता काव्या हात जोडून त्याच्याकडे माफी मागत असते. तेव्हा आता पार्थ तिच्या हातात हात घेऊन म्हणतो, काही माफी मागायची गरज नाही आहे, चूक माझी आहे, मीच रुसवा सोडला नाही, त्याच्यामुळे हे हा दिवस आलेला आहे, असं म्हणून आता काव्या आणि पार्थ दोघेही आता एकत्र येणार. आता काव्या आणि पार्थमधला दुरावा आता नाहीसा होणार. तर मंडळी, आता दोघेही एकत्र आले की दोघांचाही रुसवा आता नाहीसा होणार. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.